मिरजमध्ये वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांचा राजीनामा मिरजेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा वंचित बहुजन आघाडीला मिरज विधानसभा मतदारसंघात मोठा फटका बसला आहे वंचितचे युवक प्रदेश उपाध्यक्ष आणि मातंग समाजाचे नेते इंद्रजित घाटी यांनी वंचितच्या पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे इंद्रजित घाटी यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना पाठिंबा दिला वंचित बहुजन आघाडीकडून इंद्रजित खाटे हे मिरज विधानसभेसाठी इच्छुक होते गेल्या काही वर्षापासून त्यांनी या मतदारसंघात तशी तयारी केली होती मात्र अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वंचितमध्ये आलेल्या विज्ञान मानेना वंचित मिरजेतून उमेदवारी मिळाली त्यामुळे वंचितमधील इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते नाराज झाले होते शिवाय पक्षात काही वंचितचे राज्यस्तरावरील कार्यकर्ते हे अपमानजनक वागणूक देत असल्याचा आरोप इंद्रजित घाटे यांनी केला आहे वाचवण्यासाठी सर्वांना एकत्र यायची गरज आहे त्यासाठी माझी हा पाठिंबा केला माझ्याबरोबर महाराष्ट्रातील पाच हजार कार्यकर्ते हे महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहेत लवकरच इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे पण संविधान वाचलं पाहिजे आज देशात आपण बघतोय काय भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून लोकांना लाफा मारण्याचं सुरू काम सुरू आहे काल आपण बघितलं असेल तर आज आपण संविधान वाचवण्यासाठी एक होण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देतोय आम्ही सर्वजण एकत्र आहोत पुण्यातील पदाधिकारी असतील सोलापूर असेल सातारा असेल जणांचे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी बरोबर पाठवत पाठिंबा देतोय तसेच मशाल या चिन्हात तानाजी यांना विजयी करावे असे मी आवाहन करतोय जय हिंद जय महाराष्ट्र मतदारसंघ बांधायला उमेदवारी दिली त्यामुळे तुमची नाराजी आहे त्यामुळे नाराजी विश्वासात नाही घेतली म्हणून आहे मी महाराष्ट्रभर सगळ्या मतदारसंघासाठी प्रामाणिक बांधणी करत होतो त्यात सोलापूर असेल त्यात सांगली असेल कोल्हापूर असेल हातकलंगडे असेल पण पक्षाने विश्वासात नाही घेतले नवीन उमेदवार येतात इलेक्शन लढवतात लगेच दुसऱ्या पक्षात जातात ह्याला माझा विरोध आहे आपण जिंकायसाठी निवडणूक लढली पाहिजे हा माझा विश्वास आहे

असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र निकेतन सलगरे